मुख्यमंत्र्यांचे खासगी सचिव विशेष कार्यकारी अधिकाऱ्यांना निवडणूक आयोगाची नोटीस. आचारसंहिता काळात ही मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानी बैठक झाल्याने कारणे दाखवा नोटीस. आज शिवतीर्थावरती राज ठाकरेंची तोफ धडाडणार. राज ठाकरे महायुतीत सामील होण्याची घोषणा करणार का याकडे लक्ष. भाजपासोबतच्या भेटीगाठींनंतर आजच्या मेळाव्याला महत्त्व. नाशकातील महायुतीच्या उमेदवारीबाबत पुन्हा नवा ट्विस्ट. नव्या चाचपणीत भुजबळांच्या नावाला हिरवा कंदील. लोकसभेसाठी कामाला लागण्याच्या भुजबळांना सूचना. जागा वाटपावरून वातावरण तापल्यानंतर आज मविआची पत्रकार परिषद. सांगलीच्या जागेबद्दल भूमिका स्पष्ट होण्याची शक्यता. संजय राऊत विशाल पाटलांमध्ये वार पलटवार. मंत्री तानाजी सावंतांचा पुतण्या धनंजय सावंतांचं मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी शक्तीप्रदर्शन. सावंत धाराशिवमधून लढण्यास इच्छुक. अर्चना पाटलांविरोधात कार्यकर्त्यांची नाराजी. जळगावनंतर रावेरमध्येही भाजपाला धक्का. श्रीराम पाटलांचा शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश. पवारांकडून उमेदवारीचीही घोषणा. राज्यभरात गुढीपाडव्याचा उत्साह. मुंबई, पुणे, ठाण्यासह अनेक शहरात विविध शोभायात्रा. नेतेही शोभायात्रेत सहभागी. तरुणांचाही पारंपरिक वेशभूषेत जल्लोष.